या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine, eight zero eight seven five five one six seven nine.
सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवला हिरवा झेंडा, तब्बल आठशे नागरिक निघाले आनंद उत्साह. सोलापूर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना ओरिसा येथील श्री जगन्नाथपुरी दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या रेल्वे गाडीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर रेल्वे स्टेशन येथे फीत कापून तसेच रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला व ही रेल्वेची श्री जगन्नाथपुरीकडे प्रयाण झाली आहे. या तीर्थयात्रेचा कालावधी दिनांक अकरा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा असणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत ओरिसातील श्री जगन्नाथ मंदिर पुरी येथे दर्शनासाठी जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, रेल्वे विभागाचे मॅनेजर श्री सोना, वैद्यकीय अधिकारी ऋतुजा भटकर आणि समाज कल्याण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला, तसेच त्यांनी तीर्थदर्शनासाठी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण यात्रा कालावधी समाज कल्याणचे अधिकारी, कर्मचारी तसेच वैद्यकीय स्टाफ सोबत असून या अनुषंगाने काही तक्रार असेल तर तात्काळ संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी समाज कल्याणाच्या सहाय्यक श्रीमती सोनवणे यांनी ओरिसा येथील पुरी या ठिकाणी असलेल्या श्री जगन्नाथ मंदिराच्या दर्शनासाठी जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. तसेच या कालावधीत या नागरिकांसोबत असलेल्या वैद्यकीय स्टाफ व समाज कल्याणच्या स्टाफची ओळख संबंधितांना करून देण्यात आली. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता या नागरिकांना घेऊन रेल्वेने पुरीकडे प्रस्थान केले. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धार्मियांचीही मोठी तीर्थस्थळे आहेत, जिथे पुण्यकर्म म्हणून आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. ही बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्षे व त्यावरील वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत सुरू करण्यात आली आहे. पालकमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीमध्ये श्री जगन्नाथ मंदिर पुरी ओरिसा या ठिकाणासाठी तीर्थदर्शनाकरिता पात्र आठशे लाभार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानुसार सोलापूर ते श्री जगन्नाथ मंदिर ओरिसा या ठिकाणी दिनांक अकरा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या कालावधीत तीर्थदर्शनास जाणेकरिता मान्यता मिळालेली आहे. या नियोजित तीर्थदर्शनाच्या यात्रेदरम्यान वैद्यकीय अधिकारी ऋतुजा भटकर आणि पॅरामेडिकल स्टाफ नर्स तसेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याणकारी कार्यालयातील दहा अधिकारी व कर्मचारी सोबत असणार असून तीर्थदर्शनात जाणेकरिता रेल्वे आरक्षित करण्यात आली होती, अशी माहिती समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती सुलोचना सोनवणे यांनी दिली.
आज सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या मार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर कार्यालयाने सोलापूर ते जगन्नाथपुरी हे तीर्थयात्रेचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आठशे भाविक सहभागी झाले. त्याच्यापैकी तीनशे एक्केचाळीस महिला असून उर्वरित पुरुष आहेत. त्यासोबतच ऑफिसमधले दहा कर्मचारी आणि पॅरामेडिकल स्टाफ सोबत आहे. आणि आल्यानंतर इथे सर्वप्रथम त्यांची आपण व्यवस्थित रेल्वेने खूप चांगली सुविधा दिली होती. त्यांना पुष्पहार, तुळशीच्या माळा घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं जोरात. त्यासोबतच त्यांना ब्रेकफास्ट देण्यात आलं, तिथे ज्यूस, पिण्याच्या पाण्याची सोय दिली. त्यानंतर हे लोक पण सगळे रेल्वेमध्ये बसवले आणि मान्य जिल्हाधिकारी सर यांना वेळात वेळ काढून उपस्थित दाखवली. त्यासोबतच आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ मॅडम यांनीही शुभेच्छा संदेश दिला. कलेक्टर सरांनीही जे गाडीला हिरवा झेंडा दाखवला आणि हे सर्व भाविक आता जगन्नाथपुरीच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. अशा रीतीने खूप खूप छान या यात्रेची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.